आजची महिला आर्थिक व डिजिटल दृष्ट्या साक्षर होणे काळाची गरज, सौ सुवर्णा जगताप. लासलगाव येथे हिंदुस्थान कोको बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांच्या CSR फंडातून डिजिटल महिलांसाठी आर्थिक व डिजिटल साक्षरता कार्यशाळेच्या पुस्तिकेचे उद्घाटन आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी झूम मीटद्वारे सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत केले. या कार्यक्रमासाठी लासलगाव, कोटमगाव, थेटाळे, टाकळी, पिंपळगाव नजीक परिसरातील बचत गट व CRP महिलांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी झूम मीटद्वारे महिलांना मार्गदर्शन करताना आर्थिक डिजिटल संकल्पना ही मजबूत भारताचा आधारस्तंभ आहे हे सांगितले. सुवर्णा जगताप यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. या कार्यक्रम प्रसंगी Y4D foundation पुणेचे प्रेसिडेंट प्रफुलजी निकम, कोकोकोला कंपनीचे झोनल मॅनेजर के. के. जोसेफ सर, कोकोकोला कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर चंद्रशेखर पायदन, तसेच प्रमुख अतिथी म्हणून लासलगाव ग्रामपंचायत सदस्या सौ संगीता पाटील, अनिता श्रीश गंधे, RPI लासलगावच्या महिला अध्यक्ष भारती रामनाथ शेजवळ, थेटाळा येथील सरपंच सौ शीतल शिंदे, टाकळी विंचूरच्या सरपंच सौ अश्विनी जाधव, कोटमगावच्या सरपंच सौ आरती कडाळे, जैन महिला मंचाच्या जिल्हाध्यक्ष सौ अमिता ब्रह्मेचा, माहेश्वरी महिला मंच लासलगावच्या अध्यक्षा सौ संगीता चांडक, डॉक्टर असोसिएशन लासलगाव उपाध्यक्ष डॉक्टर उषा बंदछोडे, नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल लासलगावचे secretary doctor Vaishali Pawar, national Urdu high school लासलगावचे secretary सौ हसीना अरुंबाई शेख, डॉक्टर शीतल डुंबरे, सौ विमल डुकरे, खडक माळेगाव येथील पोलीस पाटील सौ वैशाली दत्तात्रय बाजारे, ब्राह्मणगाव वनाच्या सरपंच सौ प्रमिला चौधरी, ऐश्वर्या जगताप इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुषार देवरे आणि नलिनी शिंदे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नलिना शिंदे, शैलजा भावसार, नंदा शर्मा, रुपा केदारे, रंजना शिंदे, ज्योती शिंदे, भारती महाले, सोनाली शिंदे, सिंधुताई पल्लाळ, उषा कुमावत, अनिता खैरे, पूजा भावसार, कल्पना वाघ, योगिता आंबेकर यांनी प्रयत्न केले. लासलगाव व परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.